किंजवडे खालचीवाडी ते बाईतवाडी कदमवाडी जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव कोसळलाय. त्यामुळे दोन वाडींचा संपर्क तुटलाय. वाडीतील लोकांना नदीमधूनच जीवघेणा प्रवास करावा लागत असून गेली 10 वर्ष नादुरुस्त असलेला हा साकव अखेर कोसळलाय. किंजवडे खालचीवाडी ते बाईतवाडी कदमवाडी जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील हा साकव गेली 10 वर्ष नादुरुस्त अवस्थेत आहे. वारा आणि मुसळधार पावसामुळे अखेर तो कोसळलाय. त्यामुळे किंजवडे खालचीवाडी ते बाईतवाडी कदमवाडी या दोन वाडींचा संपर्क तुटलाय. गावातील शेतकरी पावसाळ्यात शेतात जाण्यासाठी पलीकडील बाईतवाडी कदमवाडीच्या संपर्कात राहण्यासाठी याच साकवाचा उपयोग करत होते. ग्रामस्थांनी श्रमदानातून पारंपरिक बांबू पोफळीच्या सहाय्यानं या साकवाची तात्पुरती डागडुजी करून वर्षानुवर्षे या साकवावरून ये-जा सुरू होती. साकवाच्या ठिकाणी कायमस्वरूपी छोटा पूल व्हावा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
हो, आमचे पहिल्यारी जावचे सगळे वांदे झाले. ते आमची मुलं शाळेत जाणार, आमका चक्की पण पलीकडे आहे, दुकान पण पलीकडे, मग आम्ही जाणार कशी? आमका हे लवकरात लवकर पूल बांधून द्यावा, नाहीतर आमका पर्याय काय नाही. आमची शेती पण पलीकडे आहे, कसं आम्ही लावणार या? आणि काय आमची हालत होतच ना, काय तुमका सांगणार. आणि आम्ही खाणार काय? दळण नाही आणला तर काय खाणार? दुकानावर नाही गेला तर आमका चाय पण भेटणार ना, काय भेटणार नाही. तेव्हा तुम्ही काय पण करा, आमका लवकरात लवकर या पूल बांधून द्यावा.
आता ह्या पूल असा तर आमकां लवकरात लवकर पुरावो खंय आसा, कारण आमची शेती आसा, गुराढोरां त्या बाजूक जाणारी आसत आनी बरीचशी लोकां म्हणजे हयसून पडली सो आसत, खाली व्हांवून पण गेल्ली आसत, थोडी मिळाली थोडी मयत पण झालेली आसत. त्यामुळे प्रशासनान आमच्या ह्या पुलाची लवकरात लवकर दखल घेवन आमकां ह्या पूल लवकरात लवकर पूर्ण करून देण्यात यावा. जी लहान मुलांना आम्हाला म्हणजे आमकां जी ताका नेवची लागतात ती आमकां अक्षरशः खांद्यावरसून पलीकडे नेवची लागतात आनी ती परत तशीच अलीकडे हाणूची लागतात आमकां. गुरां पण आमकां व्हाळासूनच नेवची लागतात, आमकां व्हाळासून परत पाटी हाडची लागतात, ती पण व्हांवन जातात, मदीं मदीं पण गावतात, काय काय थोडी मरतात पण भितूर. त्यामुळे आमचे बरेचसे हाल होतात हयसर आसत आनी त्यामुळे आमची लवकरात लवकर या पुलाची काळजी घेवन प्रशासनान आमकां लवकरात लवकर तो पूल पूर्ण करून देण्यात यावा.
खरोखरच दुर्दैव म्हणावं लागेल, कारण गावातील जनता विश्वासाने गेली 15 वर्ष ज्यांच्या हातात सत्ता दिली आणि सत्ता दिल्यानंतर गेली 10 वर्ष हा विषय चालू आहे की मला वाटतं मागील 7-8 वर्ष वाडीतील ह्या चारी वाडीतील ग्रामस्थ एकत्र येऊन 4 वर्ष, गेली 8 वर्ष तात्पुरता डागडुजी करतायत. अशी 8 वर्ष घालवल्यानंतरही 8 वर्ष होऊनही संबंधित ग्रामपंचायत विभागाला असेल किंवा संबंधित सत्ताधाऱ्यांना त्यांना त्याची जाग आली नाही आणि जाग आली नसता म्हणून या वाडीतील सगळे ग्रामस्थ म्हणून कोणतंही राजकीय वळण न लावता आम्ही सगळे ग्रामस्थ, चार वाडीतले ग्रामस्थ पंचायत समिती बांधकाम विभागावर 15 ऑगस्ट 2024 रोजी मोर्चा काढला आणि मोर्चा काढून त्यावेळी त्यांनी लेखी आश्वासन दिलं की वर्षभरात आम्ही त्या कामाची पूर्तता करतो. पण वर्ष होऊनही आज शेवटी आमच्या दोन्ही वाडीतले ग्रामस्थ त्या ठिकाणी तात्पुरती डागडुजी पावसाच्या पलीकडे लोक अलीकडे आणि पलीकडे शेती आहे आणि या शेतीसाठी त्या आमच्या दोन वाडीतले ग्रामस्थ डागडुजी करत होते आणि सुदैवाने काम सुरू असतानाच डागडुजीचं सुदैवाने तो अपघात मोठा होणार टळला. त्याचवेळी तो साकव परवा कोसळला. या ठिकाणी पलीकडे असलेली शेती त्या साईडची माणसं जात असताना लहान मुलं सोबत होती आणि मुलं सोबत असताना त्या ठिकाणी मोठा अपघात सुदैवाने तो टळला आणि तो जर अपघात झाला असता तर याची जबाबदारी कोणी घेतली असती, हाही एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आमची विनंती आहे या वाडीतील ग्रामस्थ म्हणून की हा साकव कोणताही राजकीय मतभेद न ठेवता किंवा राजकीय द्वेष न पाहता यात राजकारण न करता हा साकव लोकांची मागणी आहे की या ठिकाणी हा 25-35 वर्षापूर्वी झालेला साकव आणि आताची सध्याची गावची परिस्थिती पाहता अलीकडे पलीकडे वाहन जावं असं साकव व्हावं अशी लोकांची मागणी आहे आणि त्या लोकांच्या मागणीचा विचार करून या ठिकाणी काम व्हावं एवढीच या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.